बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
गाडी पुढे घ्या.
शिवसेनेच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान आजपासून या सांगली जिल्ह्यात आम्ही जिल्हाप्रमुख चांडाळे साहेबांच्या नेतृत्वाखाली परत ही संपूर्ण मोहीम आम्ही राबवत आहोत. याबरोबर माझे सर्व महिला आघाडीच्या कार्यकर्ता सुनीताताई मोरे, अंबिका आहेत, बाकीचे सगळ्या सहकार्याबरोबर ही मोहीम सांगली जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवणार. कारण शिवसेनेचा जन्म मुंबईनंतर सांगलीत झाला. ते सांगलीत यावर्षी आम्ही रेकॉर्ड करून शिंदे साहेबांना दाखवणार आहोत की तुमच्या पाठीशी सांगलीची जनता किती पाठीची आहे. या कामातून आम्ही राहिलेलो सामान्य माणसाचे तळाचे कष्ट घेऊन शिवसेनेची बांधणी या सांगली जिल्ह्यात केलेली आहे. आणि म्हणजे आगामी येणाऱ्या महापालिकांनी येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये सातत्यानं शिवसेनेचा स्वतःच्या स्वबळावर लढवणार ही घोषणा आज आम्ही या ठिकाणी करतो. का शिवसेनेचं काम एवढं मोठं तर प्रचंड उभं राहिलेलं आहे, त्याला कोणी आता थांबवू शकत नाही. शिंदे साहेबांच्या रूपानं हा जगन्नाथाचा रथ आता वेगानं चालू आहे. अश्वमेघ सुरू झाला आहे. एकनाथ शिंदे आगे बढो, हम तुम्हारे साथ आहे. सांगली जिल्हा तुमच्या पाठीशी आहे. श्रीकांतजी शिंदे, युवकांचं कार्य, महिलांचं कार्य, सगळ्याच्या कामातून आम्ही उठाव देऊन सांगली जिल्हा परत एकदा शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या सगळ्या सहकार्याला विनंती आहे, ताकदीनं बरोबर मतभेद गाडून टाका आणि एक बाळासाहेब ठाकरेचं नेतृत्व, बाळासाहेब ठाकरेच्या आत्म्याला शांती मिळायची असेल तर आपण एक संघ राहून सांगली जिल्हा अभेद्यपणे शिंदे साहेबांच्या पाठीशी उभा करायचा आहे. ज्या एक महिना ही मोहीम सुरू राहणार आहे. एक महिन्यात आम्हाला टार्गेट दिलेलं आहे. परवा धैर्यशील माने साहेबांनी आले होते, आम्हाला प्रत्येकाला टार्गेट दिलेलं आहे. ते टार्गेट आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. सांगली जिल्हा परत एकदा आघाडीवर तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं परत एकदा गणपतीच्या आशीर्वादानं सांगली जिल्हा आम्ही अग्रेसिव्ह ठेवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.